नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण परत आहे पेठ तालुक्यामध्ये आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला किती घनदाट जंगल आहे. काय म्हणता?
व्हिडिओ कॉल केलाय का?
नाही हो, व्हिडिओ चालू केला. आता आपण एवढ्या भारी मोसममध्ये आलो आहे तर मग व्हिडिओ काढला पाहिजे का नाही?
चालेल, टाइम
हा ना, दोन मिनटं जाऊ ना. तर तुम्हाला मी दाखवतो आम्ही आता कुठे. अहो, हायवे पासून किती लांब आहे आपण?
हायवेपासून सतरा अठरा किलोमीटर.
आणि हायवे पासून, हायवे सोडल्यापासून आपल्या कसा रस्ता लागलाय?
रस्ता लय टापोटाप आहे.
हा, पण हे आजूबाजूला
काय आजूबाजूला लय जंगल आहे ना.
नाही, जंगल आहे जंगल, फक्त जंगल नाही का, दुसरं काहीच नाही आहे. म्हणजे लवकर रस्ता विचारण्यासाठी माणसं सुद्धा भेटत नाही, एवढं अवघड आहे. म्हणजे आम्ही आता जवळजवळ पंधरा सोळा किलोमीटर आलो तेव्हा इथे एक माणूस भेटला. तर तुम्हाला दाखवतो.
खाली पडलं तर
तर हे बघा, तुम्ही बघू शकता त्या बाजूला किती म्हणजे पूर्ण झाडं झाडं, जंगल जंगल नाही का. आणि बघा इथं नदी वाहती एक.
सापासारखी नदी वाहू राहिली त्यात.
हा, तुम्ही एवढे तिकडे जाऊन काय करताय?
अहो काय चेक कर राहिलो.
काय
अहो खाली पडल्यावर हाड सुद्धा भेटणार नाही खाली.
<laughs> आपल्या खाली नाही पडायचं पण.
सापासारखी जाईल ती नदी.
हा ना, हे बघू शकता तुम्ही नदी कशी आलेली आहे.
वरतून पाणी कमी दिसते पण पाणी लय आहे बरं का. हळू
मी पण येतो ना.
खाली गेले तर भेटायचे नाही बरं का.
अरे बापरे, हे बघा अशी नदी आलेली आहे आणि ह्या टर्न मारून गेलेली आहे आणि इकडून जाऊन परत तिकडून आलेली आहे वाटतं.
हम्म, ते काय पुढून निघले ना बाहेर.
हा का?
ते काय तिथं निघते. चला पुढचा व्हिडिओ काढू आपण.
नाही, चला ना तिकडे पाहूया ना. हे बघा, ही नदी त्या बाजूला गेलेली आहे. तर चला आता आपण पुढं. हे बघा, दोघं बाजून जंगल जंगल आहे. चला आता आपण पुढे जाऊया. रस्ता बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बघा फक्त रस्ता दिसतोय, आजूबाजूला पूर्ण गवत, पूर्ण झाडं झुडपं. तर मित्रांनो फायनली बराच म्हणजे सोळा सतरा किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आम्ही झरी गावात पोहोचलो होतो. आणि त्यानंतर झरीला पोहोचल्यानंतर आम्हाला इथे एक सर भेटले. सर, झरीचा इथे सांगा थोडा, तो बसचा सांगा, मला सांगितला तो.
कसलं सर?
बस नाही का, बसचा?
हा, बस येत नाही, बस दहा वर्ष पूर्वी.
हा, दहा वर्षापूर्वी एकदा बस आली होती इथे आणि त्याच्यानंतर परत बसच आली नाही. आता इथेच या झरीचा. आणि आता इथं आल्यानंतर मग हे सर म्हणे की चला आपण पुढे जाऊन बघू, एक खूप बघणार एक नैसर्ग निसर्गरम्य ठिकाण आहे. तर चला आम्ही तिथे जातो आणि तुम्हाला पण दाखवतो काय आहे, आपण बघूया. मित्रांनो झरीपासून आपण साधारण एक किलोमीटर आल्यानंतर एक ठिकाणी पोहोचलोय. तर कुठे पोहोचलोय तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता बघा, दोघं बाजूनी नद्या येतात इथे आणि इथे दोघं नद्या एकत्र होता. आणि हा पूल बघू शकता तुम्ही किती अरुंद अरुंद पूल आहे.
आणि विषय म्हणजे या पुलाचं महत्त्व असं आहे, त्या बाजूला गेलं हे की सुरगाणा, या बाजूला पेठ आणि इकडं पुढे आहे इकडे गुजरात, गुजरात चालू होऊन जातं. म्हणजे आपण अशा डायरेक्ट जशा तीन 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 ठिकाणून पाणी वाहतंय तसं तीन ठिकाणचा संगम आहे इथं, पेठ, सुरगाणा आणि गुजरात. आणि पाणी बघू शकता तुम्ही. आता राहुल भाऊला उडी मारून दाखवतील.
नाही नाही नाही.
म्हणजे डोंगर गुजरातमध्ये इथे जातं बुवा.
येस सर, येस सर, ते समोर.
हां
हा इकडचा भाग गुजरात मध्ये, इकडचा महाराष्ट्र आणि इकडं सुरगाणा.
हां, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही किती छान वातावरण आहे, एकदम भारी.
मस्त आहे हो.
आणि आपण डायरेक्ट म्हणजे पेठपासून डायरेक्ट आपण नाहीच काहीतरी तर हजार एक फूट खाली आहे का?
हा,
हां, हजार एक फूट खाली आलेलो आहे आपण.
प्लस मध्ये असो, हजार फूटच्या प्लस मध्ये पेठ पासून.
आणि तुम्ही बघू शकता किती विविध प्रकारचे झाडं आहे. बरंच इकडे का हो म्हणजे आयुर्वेदिक बरंच असेल ना?
असतील असतील सर.
आणखी
नमस्कार. हां.
तर अशा प्रकारे कसं वाटलं तुम्हाला इकडचा परिसर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जरी याल तर इकडे नक्की. आणि इथून पुढे अजून पंधरा वीस किलोमीटर गेल्यानंतर एक धबधबा आहे भिवतास म्हणून, तर तिथे पण नक्की या, तुम्ही नक्की या फिरण्यासाठी. तर चला भेटू आपल्या आपण आपल्या पुढील भागामध्ये.